बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, ज्या कोणास माझी ओळख कमी वाटत असेल त्यांनी फक्त यूट्यूबला जाऊन Anmol Vicharmanch व फेसबुकला जाऊन Anmol Vicharmanch हे नाव टाकून सर्च करा, म्हणजे तुम्हाला माझी खरी ओळख कळेल. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये एक तरुण होता. त्या तरुणाला शैक्षणिक वर्षापासूनच, म्हणजे तो लहान असतापासूनच, पाचव्या सहाव्या वर्गापासूनच त्याला कोणत्याही कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचा. कोणत्याही नेत्याची जयंती असो, पुण्यतिथी असो किंवा कोणताही शालेय कार्यक्रम असो, तो सहभागी व्हायचा. त्या शालेय कार्यक्रमामध्ये कुठं भाषण करायचा, कुठं सूत्रसंचालन करायचा, काही करायचा, ती सर्व त्याला आवड होती. ही आवड असल्यामुळं त्याला पुढं भविष्यात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्राची आवड निर्माण झाली. आवड मग तो गावामध्ये सुद्धा होणाऱ्या कार्यक्रमात सुद्धा सहभाग घ्यायचा. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात होणाऱ्या कार्यक्रमात, म्हणजे कुठेही भाषण असलं, काही असलं तर जायचा, भाषण करायचा, बोलायचा. लोकांना त्याचे विचार पटू लागले. लोकांना त्याचे विचार पटू लागले, बाबा हे चांगला बोलतो, असं करतो. मग याच्याशिवाय कुठंच कार्यक्रम होत नसे. कोणताही कार्यक्रम कोणाच्या घरी असो, कोणाचा नामकरण विधी असो किंवा कोणाच्या घरी पुण्यतिथी असो, वाढदिवस असो, काहीही कार्यक्रम असो किंवा लग्न समारंभ असो, काही असो, अशा सर्व ठिकाणी याला बोलवत होते. ते कार्यक्रम करणं पार पडत, चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पडत होता. एकदा असंच झालं, याला कार्यक्रमासाठी बोलवलं. मग गावातले लोक, याचं जेव्हा नाव झालं, जे लोक याचे टिंगलटवाळी करायचे, मित्र, मैत्रीण, नातेवाईक, पाहुणे रावणे याची टिंगलटवाळी करायची, याची हसी मजाक करायची, तेच लोक आज याचा टाईम वेळ घेऊ लागले की आमच्या इकडे ये, आमच्या इकडे असं कर, तसं कर. मग याला याची हे कळाली, किंमत कळाली, महत्त्व कळालं आणि याला याची किंमत कळाली, म्हणजे याला याची किंमत कळाली. आणि नंतर यांनी फेसबुक व व्हॉट्सअप कळालं, फेसबुक व यूट्यूब कळलं, त्याच्यातसुद्धा याचं चांगलं नाव झालं. मला सांगायचं तात्पर्य बंधूंनो एवढं की जर तुमच्याकडे एखादी कला, गुण, ज्ञान असेल, काही असेल आणि ते पाहून तुम्ही चांगलं करत असाल, जर तुमचे मित्र, मैत्रीण, नातेवाईक किंवा कोणी गावातील काही माणसं तुमची टिंगलटवाळी, हसी मजा करत असतील तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि तुमच्या ज्या क्षेत्रात चांगलं काम करा आणि तुमचं स्वतःचं नाव करा, तेव्हाच तुमचं नाव होऊ शकतं. एवढ्या ठिकाणी सांगितलं बांधवांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हणलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढ्या ठिकाणी सांगा म्हणून धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.